Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. जर तुम्हालाही बांधणी साड्या नेसायला आवडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी साडीचा लेटेस्ट नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. सध्या ब्युटिफुल अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या बांधणी प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी व्हाईट बांधणी प्रिंटमध्ये असून गोटापट्टी आणि जरदोशी बीड्स वर्क संपूर्ण साडीवर केलेले आहे. त्यामुळे साड्या युनिक आणि स्टायलिश दिसतात. साडीमध्ये सर्वच फ्रेश, ट्रेंडिंग आणि ब्युटिफुल कलर्स अवेलेबल आहेत. या साडीसोबत साडीला मॅचिंग ब्लाऊज पीसही मिळतो. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये या साड्या सध्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेल्या आहेत. या बांधणी साडीमध्ये साडीच्या काठाला गोटापट्टी, एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली अशा साड्याही खूप स्मार्ट आणि एलिगेंट वाटतात. बांधणी प्रिंटेड साड्यांमध्ये अशा डिझायनर पॅटर्नच्या साड्याही तुम्ही ट्राय करा, खूप आकर्षक लुक देतात. सध्या ब्युटिफुल अशा बांधणी प्रिंटेड सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ मल्टी कलर थ्रेड जरी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून साडीचा पदर ही रिच स्वरोस्की आणि जरी वर्कचा आहे. पूर्ण साडीवर बांधणी प्रिंट ही अतिशय सुंदर डिझाईनमध्ये केलेली आहे. या साड्यांमध्ये कलर ऑप्शन ही खूप सुंदर आहेत. जर तुम्हाला कार्यक्रमांसाठी बांधणी प्रिंटेड साड्यांमध्ये लेटेस्ट डिझाईन हवी असेल तर अशी डिझायनर पॅटर्नची लेटेस्ट बांधणी साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या दिसायला खूपच स्मार्ट, एलिगेंट आणि मॉडर्न लुक देतात. या.